भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मंचावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते, आपल्या लातूर जिल्ह्याचे नूतन पालकमंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह राजे भोसलेजी, उपस्थित लातूर जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीप मालक देशमुखजी, लातूर शहराचे अध्यक्ष देवीदास काळेजी, या मंडळाचे अध्यक्ष प्रमोद गुडेजी, आमचे सोनकांबळेजी, अनुसूचित जाती जमाती मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेशाचे सरचिटणीस पंडितजी, या ठिकाणी उपस्थित आमच्या सगळ्या माता भगिनी, रवी भाऊ, अर्चनाताई, उपस्थित असलेल्या निर्मलाताई, आमच्या रत्नमालाताई, मंचावरील सर्वच जणांची मी नावं घेऊ शकते. माझे युवा बांधव आतिश कांबळेजी, वैभव, उपस्थित सर्व माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये, समस्त देशभरामध्ये भारतीय जनता पक्षाचं संविधान गौरव अभियान सुरू आहे. राजे, मला प्रकर्षाने सांगावंसं वाटतं, या भागामध्ये राहणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये जी भावना होती ती आजच्या दिवशी आपण पहिल्यांदाच लातूरला पालकमंत्री म्हणून आल्यानंतर पूर्ण करत आहात, याचा आम्हाला मनापासून अभिमान वाटतो. हा आमचा गावाचा पूर्व भाग आहे. या भागातल्या आमच्या कार्यकर्त्यांना, नागरिकांना कायमस्वरूपी मनामध्ये कुठेतरी आम्ही मागे आहोत ही भावना यांच्या मनामध्ये होती. गेल्या विधानसभेच्या वेळी देखील अनेकांनी अनेक गोष्टी बोलवून दाखवल्या, पण आपलं सरकार अतिशय मोठ्या मताने महाराष्ट्रामध्ये मताधिक्यांनी अनेक जागांनी निवडून आलं. महाराष्ट्राचे लाडके नेते देवेंद्र फडणवीसजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि तुम्ही लातूरचे पालकमंत्री झाल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा कार्यक्रमासाठी, संविधानाचा गौरव करण्यासाठी पूर्व भागामध्ये उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्व जनतेच्या वतीने मी आपली मनापासून स्वागत करते आणि मनापासून आपले आभार व्यक्त करते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अतिशय गाजावाजात, थाटामाटात आपण या भागामध्ये साजरी करतो. पण हे जे संविधान गौरव अभियान आहे हे भारतीय जनता पक्षाला देशभर राबवावं लागतंय. त्याचं कारण आहे, संविधानाच्या माध्यमातून संविधानाचा गौरव, संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत म्हणून आदरणीय देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी ठरवलं. भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डाजी, महाराष्ट्राचे भाजपाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी संविधानाचा गौरव महाराष्ट्रात करायचं ठरवलं आणि आपण आज ही संविधान गौरव सभा लातूरमध्ये पूर्णत्वाला नेतोय. थोडंसं इतिहासात डोकावून पाहावंसं वाटतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा उल्लेख कायमस्वरूपी काँग्रेसनी राजकारणासाठी केला. गेल्या लोकसभेमध्ये एक खोटा नॅरेटिव्ह लोकांमध्ये घेऊन जाण्याचं काम काँग्रेसनी मोठ्या प्रमाणावर केलं. ज्या काँग्रेसनी डॉक्टर बाबासाहेबांच्या हयातीमध्ये कायमस्वरूपी त्यांच्यावर अन्याय करायचं काम केलं, बाबासाहेब गेल्यावर सुद्धा त्यांच्यावर अन्याय करण्यासाठी ह्या काँग्रेसनी कधीच विचार केला नाही. त्या काँग्रेसनी एक खोटा नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम गेल्या लोकसभेला मोठ्या प्रमाणात केलेलं आपण बघतो. थोडासा भूतकाळाचा मी आढावा घेत असताना आपल्याला सांगू इच्छिते, याच काँग्रेसनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी आणि त्यांच्या घराणेशाहीनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लोकसभेच्या निवडणुकांमध्ये दोन वेळा हरवलं. बाबासाहेब निवडून येऊ नयेत यासाठी स्वतः पंडित जवाहरलाल नेहरू गावगाव फिरले, पण बाबासाहेब कसे निवडणुकीत पडतील याची पूर्ण काळजी त्यावेळी काँग्रेसने घेतली. दोन वेळा बाबासाहेबांचा एकदा भंडाऱ्यामध्ये आणि दुसऱ्या वेळी दादरमध्ये याच काँग्रेसने पराभव केला. पण एकोणीसशे सत्तर मध्ये ज्या नारायणरावांनी डॉक्टर बाबासाहेबांना पाडलं होतं त्यांना भारतरत्न देण्यासाठी मात्र काँग्रेस चुकूनही मागे वळून बघत नव्हती. या काँग्रेसनी बाबासाहेबांच्या ज्ञानाचा, त्यांच्या कायदा सुव्यवस्थेच्या ज्ञानाचा, त्यांच्या आर्थिक नीतींचा कधीही विचार केला नाही. पण ज्यावेळी श्यामाप्रसाद मुखर्जींच्या नेतृत्वामध्ये जनसंघ काम करत होता त्यावेळी श्यामाप्रसाद मुखर्जींच्या मनामध्ये विचार आला की ज्या देशाला संविधान बहाल करणारे परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पार्लमेंटमध्ये असलं पाहिजे. ज्या काँग्रेसने त्यांचा दोन वेळा पराभव केला, पण या देशाला एवढं महान संविधान ज्यांनी दिलं ती व्यक्ती पार्लमेंटमध्ये असली पाहिजे, ही भूमिका श्यामाप्रसाद मुखर्जींची होती. आणि त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खासदार होण्यासाठीचा आणि पार्लमेंटमध्ये त्यांचं मत व्यक्त करण्यासाठीची जी काही भावना होती ती श्यामाप्रसाद मुखर्जींनी बोलून दाखवली आणि त्यावेळी बाबासाहेब पार्लमेंटमध्ये आले. पण दुर्दैवाने या काँग्रेसच्या देशामध्ये बाबासाहेबांचा वारंवार अपमान तेव्हा सुद्धा झाला ज्यावेळी ते पार्लमेंटमध्ये होते आणि त्यांना राजीनामा द्यावा लागला. हिंदू कोड बिलाला वारंवार विरोध. या देशाच्या अर्थनीतीमध्ये अर्थतज्ञ असलेले डॉक्टर बाबासाहेब, पीएचडी होल्डर असलेले बाबासाहेब यांना मात्र कुठल्याही समितीमध्ये स्थान देण्यात आलं नाही. या देशाच्या कायदा सुव्यवस्थेचा विचार करताना कुठे स्थान देण्यात आलं नाही आणि बाबासाहेबांना उद्विग्न मनाने लोकसभेमध्ये, पार्लमेंटमध्ये आपला राजीनामा द्यावा लागला. पण राजीनामा दिल्यावर सुद्धा बाबासाहेब राजीनामा का देतायत हे सांगण्यासाठीचा वेळ सुद्धा पार्लमेंटमध्ये या काँग्रेसनी बाबासाहेबांना दिला नाही. बाबासाहेबांचा संघर्ष तुमच्या माझ्यासाठी लढत असताना ज्यावेळी ते गेले त्यावेळी सुद्धा काँग्रेसच्या सगळ्या गांधी मंडळींना पन्नास पन्नास एकरच्या जमिनी त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिल्लीमध्ये मिळाल्या, पण बाबासाहेबांना एक इंच स्वतःच्या हक्काची जमीन त्या दिल्लीमध्ये या काँग्रेसकरांनी मिळवू दिली नाही. हा संघर्ष बाबासाहेबांना जिवंत असताना आणि गेल्यावर सुद्धा काँग्रेसनी करायला दिला. दुसऱ्या बाजूला ज्यावेळी भाजपा पुरस्कृत सरकार आलं, अटल बिहारी वाजपेयीजींनी बाबासाहेबांना भारतरत्न मिळाला पाहिजे यासाठीचा प्रस्ताव लोकसभेमध्ये मांडला आणि व्ही पी सिंगांच्या नेतृत्वात असलेल्या या सरकारमध्ये, भारतीय जनता पार्टीच्या पुरस्कृत सरकारमध्ये बाबासाहेबांना भारतरत्न पुरस्कार मिळाला. आणि तेव्हा आपण तेव्हापासनं बाबांना आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं संबोधतो. त्यांचा हा गौरव देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदीजी करायला कधीच विसरले नाही. ज्यावेळी ते गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळी साठ वर्ष संविधान आपल्या देशाला मिळून पूर्ण झाले होते. मोदीजींनी हत्तीवरून संविधानाची मिरवणूक काढली आणि संविधानाचा तो बहुमान मोदीजींनी मुख्यमंत्री असताना केला. आणि पुन्हा दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळी ते लोकसभेत आले त्यावेळी देखील संविधानाला नतमस्तक होऊन सर्व धार्मिक ग्रंथांच्या बरोबरीने संविधान हा आमच्या देशाचा तेवढाच महत्त्वाचा पूजनीय ग्रंथ आहे याची शाश्वती मी माझ्या कामातनं देणार आहे हे मोदीजींनी त्यावेळी सांगितलं. आपल्या सगळ्या इथे माता भगिनी मोठ्या प्रमाणात बसल्यात. लाडकी बहीण योजनेचे मी अध्यक्ष होते. सगळ्या जणींना पैसे आपल्या अकाउंटवर मिळणार होते, पण हे जे अकाउंटवर मिळणारे पैसे होते त्या धोरणी बाबासाहेबांनी अर्थनीती सांगत असताना आदरणीय मोदीजींनी त्यांची नीती लक्षात ठेवली आणि तुमच्या माझ्या हातात असलेलं भीम ॲप, आपण त्याला काय म्हणतो, भीम ॲप हे डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मृतीमध्ये तुमच्या माझ्या हातामध्ये दिलं, जेणेकरून माझी इथे बसलेली सगळ्या बहिणी, सगळे बांधव आपल्या हाताच्या बोटांवरती त्या अर्थनीतीचा भाग होऊ शकतील. म्हणून आदरणीय मोदीजींनी हे भीम ॲप लॉन्च केलं आणि करोडोंच्या संख्येने आज जगात सगळ्यात मोठे आर्थिक ट्रान्झॅक्शन्स ह्या ॲपच्या माध्यमातून होतात. हा सन्मान भारतीय जनता पक्षाच्या वतीने बाबासाहेबांचा करण्यात आला.